पुण्याच्या कोथरूड पोलीस ठाण्यात एक अतिशय धक्कादायक प्रकार घडला. इथे 3 तरुणींना पोलीस ठाण्यामध्ये आणून पोलिसांनीच त्यांचा मानसिक छळ केलेला आहे. पोलिसांनी चौकशी करण्याच्या नावाखाली 3 तरुणींना ताब्यात घेतलेलं होतं आणि त्यांना लाथा बुक्क्यांनी मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ केली. याबाबतचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर पुण्यातील वातावरण तापलं. यावर आता राजकीय प्रतिक्रिया उमटत आहे. आमदार रोहित पवार, वंचितचे सुजात आंबेडकर यांनी या घटनेची दखल घेतली आहे आणि आरोपींवर कारवाई करण्याची मागणी सुद्धा केलेली आहे.
शिव्यागाळ झालाय आणि त्यांच्यावरती जो जातीवाद झालाय त्याच्यावरती तातडीने अट्रॉसिटी दाखल केली पाहिजे.
एन्क्वायरी छत्रपती संभाजीनगरवरनं इन्स्टिगेट झाली होती त्या मुलीबद्दल, ती एक VIP enquiry होती असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. असे मोबाईल जर तुम्ही ट्रॅक करत असाल नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी गोंधळ आहे. आणि ज्या पद्धतीने माजी पोलीस अधिकारी तिथं अहंकाराला बोलतो, तुझ्याकडे बघतोस, एकेकाला बघतो, आणि दुर्दैव असं पुण्यामध्ये ह्या ज्या महिला अधिकारी आणि जे छत्रपती संभाजीनगरवरनं दुसरी महिला अधिकारी आली होती ती जातीवाचक तिथं बोलते. कुठंतरी पोलीस प्रशासनाकडनं यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय आणि जातीवाद हा इथं केला जातोय.
मला पोलीस चुकीचं उत्तर देतात की पहिले चौकशी होईल मग FIR करू. आता हा कॉन्स्टिट्यूशनचा भंग आहे, हा संविधानाचा भंग आहे, कारण संविधानामध्ये क्लिअरली लिहिलंय प्रोसिजर फॉलो करताना की पहिली FIR होईल आणि मग त्या FIRच्या आधारित चौकशी होईल. तर असं पूर्ण पद्धतीने एका बाजूला पोलीस दडपशाही करतात, दुसऱ्या बाजूला पोलीस पोरींचं टॉर्चर आणि मोलेस्टेशन करतात. त्या दलित समाजाच्या आहेत म्हणून त्यांच्यावरती अट्रॉसिटी करतात, त्यांना जातीवाचक शिव्या देतात. आणि आता SP CP ऑफिसपासून सगळे त्यांच्या सहकाऱ्यांना वाचवण्यासाठी एक अट्रॉसिटी किंवा एक साधी कंप्लेंट पण नाही घेतात. ही आपल्यासमोर ठेवलेली वस्तुस्थिती आहे.
तर PSI प्रेमा पाटलांकडून जातीवाचक शिवीगाळ करण्यात आलेली आहे. तू किती पोरांसोबत झोपतेस आणि पुढे अनेक वाईट शब्द वापरण्यात आलेले आहेत. PSI Amol कामटेंकडून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे, चुकीचा स्पर्श करण्यात आलेला आहे. दोन्ही मैत्रिणींचे स्कार्फ सेम, मग तुम्ही लेस्बियन आहात का असा सवालही उपस्थित करण्यात आलेला आहे. वॉरंट असताना घरात घुसले, आमच्या इनरवेअरची देखील तपासणी केली असं या मुलींनी सांगितलंय. PSI Prema Patil यांनी जातीवाचक शिवीगाळ केली. नेमकं प्रकरण काय आहे ते देखील सविस्तर बघूयात. संभाजीनगरमधील 23 वर्षीय विवाहिता पतीकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून पुण्यात पीडित विवाहितेला पुण्यातल्या 3 मुलींकडून मदत आणि राहायला आसरा देण्यात आला. संभाजीनगर कोथरूड पोलिसांनी मुलींना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. पोलीस स्टेशनमध्ये जातीवाचक शिवीगाळ, मारहाण आणि लैंगिक अपमान केल्याचाही आरोप आहे. कोथरूडच्या PSI Prema Patil, संभाजीनगरचे PSI Amol Kamte, constable Sanjeevani शिंदेंवर मारहाणीचे आरोप आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.